नमस्कार हो.
नमस्कार.
आपलं नाव काय?
दानाप्पा शिवाजी शेजवळ.
दानाप्पा शिवाजी शेजोळ.
शेजवळ, हां.
गाव?
गाव कर्नाटी, कवठे महांकाळ, जिल्हा सांगली.
कर्लाटे, तालुका सांगली. बस सध्या तुम्ही आता असं कुठे राहायला आता?
आता राहायला मी सानपाडा, सेक्टर सेक्टर पाच.
सानपाडा स्टेशनच्या बाजूला, त्या बाजूला.
हां.
मग आता सध्या तुम्ही सर्व्हिस करताय का गोंड्याचंच काम करताय?
नाही, सर्व्हिस सर्व्हिसला पण आहे ना.
सर्व्हिसला बी आहे.
माताडीमध्ये आहे सर्व्हिसला रुपये टक्क्यावर.
बर. आणि एक हे गोंड बनवायचं आणि बैलाचं शेंब्या बनवायचं,
हां, बैलांचे शेंब्या, कैताळाचं.
ही किती वर किती वर्ष झालं तुम्हाला छंद लागलाय?
छंद लागून वीस तीस वर्ष झाली.
वीस तीस वर्ष झाली.
तीस वर्षे जास्तच, पण कमीत कमी तीस वर्षे.
बर. आणि क कैताळाचे गोंडे जरा दाखव, कसं कसं बनवताय, कुठलं कैताळाचं गोंड? कैताळाचं.
ही आहेत ना बाई अशी.
हां
ही हिची जी किंमत आहे तीन हजार रुपये जोडी, ही पंधराशे रुपये.
हां. हे जोडे पंधराशे.
पंधराशे ही जोडी पंधराशे.
हां. आणि डबल
आणि असे चार जर घ्यायचे झाले तर तीन हजार.
तीन हजार रुपये.
आणि ह्यातला दुसरा एक डिझाईन आहे, ते काय आता तयार नाही. ही एक गोंडा आणि ही गोंड काय नसती आता पुढं, त्या नुसत्या अशा झुरमुळ्या, त्याला अडीच हजार रुपये.
हां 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 हां. बर. मग हे कोणा शिकला कोणाकडं का तुमचं तुम्ही स्वतः?
नाही नाही, स्वतः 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 मनात डोकं चालवून.
बर बर बर.
म्हणजे पहिलं ते गंदका गोदीत कामाला होतं पहिले, ते हमालीच भूक नव्हतं का.
आणि पहिल्या स्टार्टला तुम्ही कुठलं गोंड बनवलं?
कैताळाचंच बनवलं.
नाही, हे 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 हां, ह्या कैतलाचं गोंड हे असे पहिलं बनवतो सुरुवातीला.
हे हे कैताळाचं आणि हे कैताळाचं. हा, असं पहिलं सुरुवातीला त्याचं त्या वक्ताला पंधराशे रुपये घेत होती, दहा पंधरा वर्षाच्या पाठीमागं.
ह्याचे किती घेत होता? बर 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 बर. मग ह्याचे किती घेत? तीन हजार रुपये.
आता तीन हजार रुपये.
बघा, कुठल्याही पद्धतीने तुम्ही बनवू शकताय.
कुठल्या कुठल्याही पद्धतीने तुम्ही जसं तुम्ही सांगेल तसं.
हे जुन्या पद्धतीने म्हटलं, नवीन पद्धत म्हटलं. आणि बैलाचे गोंडे कसे जरा दाखवा जरा.
बैलाचं या शेंगातले शेंबे आहेत ह्या.
हां, शिंगे शेंगात शेंगे. हां
हां, ही जोडी अकराशे रुपये जोडी एका बैलाला.
हां. ते कसं कसं बनवलं जरा दाखवा बघू.
ही काय या अशी आहे द्या.
हां हां हां. म्हणजे वळू बैलाला म्हणा, शर्ती बैलाला.
वळू बैलाच्या काय अजून हे आता पंचरंगी आहे द्या.
हां
काय कोणाला पाहिजे तर एकच कलर तर एका कलरमध्ये, काय कोणाला दोन कलर म्हटलं दोन, काय कोणाला तीन कलरमध्ये तीन, ज्याच्या ज्याच्या आवडीप्रमाण.
हां हां हां. हम्म.
मग आता हे शिल्लक आहे त्या शेवढ्या या पंचरंगीमधल्या.
हां हां हां.
काय कोणाला पाहिजे असल्या दुसऱ्या तर एका कलरच्या पण आपण देऊ शकतो. वळूला कशा एका कलरच्या असते त्या.
मग ही बैलाचे शेंब्या कितीपर्यंत मिळते त्या?
आता हे बावीसशे रुपये एका बैलाला, बावीसशे रुपये, बावीसशे रुपये.
आता बावीसपर्यंत एका बैलाचे बावीस रुपये. डबल बैलाचे
शे- दो- बावीस जोड
जोड जर घेतले सा जोड काय कमी जास्त होईल का?
कमी जास्त आता कसं होणार, मी तेवढा रेटच सांगतो, तेवढा कमी जास्त करायचं काय, आपला घरगुती माल आहे ना ह्यो.
हां
तो बाजारी नवा ह्या जत्राला न्यायचं आणि दुसऱ्या जत्राला दुसरं घ्यायचं.
हां हां. मग स्वतः आपण हाताने बनवून घेतो.
स्वतः हातानं बनलेलं आहे. काय बाबा ही नकली नाही किंवा कुठं सुटणार नाही फुटणार नाही. जर बै एवढं आपण त्याला कशाला सांभाळायचं, बैलाच्या शेंगामध्ये जर घातली तर बैला एवढी की माती उकरू द्यायची नाही, कशाला हम द्यायची नाही, बैला शेंग कशाला लावून द्यायची नाही.
हां हां हां. हं, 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 हं.
म्हणजे ब- स्वतः हाताने बनवल्यामुळे जास्त दिवस टिकतेत.
जास्त दिवस टिकते.
अच्छा, हां.
आता कमीत कमी ही गोंड दिली आहे, कमीत कमी बा वीस ते बावीस वर्ष झाली असतील.
ही कुठल्या गावच्या माणसाला, कुठल्या शहरात त्या?
हे रेवनाळचं शहर आहे, विठ्ठल बंडगर.
हां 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 हां
रेवनाळ. तिने नेऊन आता कमीत कमी एक वीस ते बावीस वर्ष झाले, ते अजून हाय असं ठेवले.
हाय असं ठेवले.
त्यावरून तुम्ही गॅरंटी बघा ना तिची काय आहे किंवा काय नाही काय आहे.
म्हणजे बनवून घेतल्यानंतर गोंड व्यवस्थित शेंब्या व्यवस्थित मध्ये काम एक नंबर होत आहे.
एक नंबर होते बा, आपण सांभाळण्यावर.
हां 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 बरं, आपलं एकदा पूर्ण नाव सांगा एकदा.
दानाप्पा शिवाजी शेजवळ.
अं, आता सध्या राहायला तुम्ही कुठं आहे?
सध्या आता सानपाडा, सेक्टर पाच.
आपला मोबाईल नंबर पाठ आहे का?
पाठ आहे.
काय सांगा बघू.
सत्त्याण्णव झिरो सव्वीस त्रेचाळीस चारशे त्र्याहत्तर.
हां हां. हां. आपल्या ढाणेबुवानं थोडक्यात कैताळ आणि बैलाचे गोंडे सांगितल्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद. राम राम.
राम.